नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत नाना पेठ येथे आणि तुम्ही जसं माझ्या पाठीमागे पाहू शकता की वारकरीसुद्धा आता यायला लागलेले आहेत. छोट छोट्या दिंड्या आणि ज्या मोठ्या दिंड्या आहेत त्या पण हळूहळू हळूहळू ते हळूहळू येत आहेत. आणि एकंदरीत आता जसं तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की पोलीस बंदोबस्त पण चोख करण्यात आलेला आहे. एकंदरीत पोलीस प्रशासनही चोख बंदोबस्त करत आहेत आणि एकंदरीत जी ट्रॅफिक आहे ट्रॅफिकेमध्ये काही व्यत्यय येणार नाही आणि वारकऱ्यांना काही अडथळा होणार नाही याचा पुरेपूर काळजी ट्रॅफिक पोलीस घेत आहेत. आणि जसं माझ्या तुम्ही पाठीमागे पाहू शकता की त्यांच्या हातात मोठमोठे म्हणजे भोंगेसुद्धा आहेत की जी ट्रॅफिक आहे की ट्रॅफिकला योग्य मार्गदर्शन आपल्याला करता आलं पाहिजे आणि त्याच अनुषंगाने त्यांचे मोठ्या प्रगतीपथावर काम सुरू आहे. कारण पुणे म्हटलं की ट्रॅफिकचं सर्वात मोठं इथं प्रॉब्लेम आहे. आणि आपण आता पाहू शकतो की ज्या गाड्या रस्त्यात लागलेल्या असतील वारकऱ्यांसाठी रस्ता मोकळा करणार आहेत. यांचं मुख्य काम सध्या या पोलिसांचं तेच आहे की काही जरी झालं तरी ट्रॅफिक होता कामा नये आणि जे चालत चालत जे वारकरी आहेत, जे मंदिरात जाणार आहेत, पोचणार आहेत, तर त्यांना या ट्रॅफिकचा काही अडथळा निर्माण होऊ नये. कारण ट्रॅफिक जर झाली तर वारकरी जे चालत वारकरी जात आहेत तर त्यांना मोठ्या प्रमाणात व्यत्यय येऊ शकतो, कारण त्यांना अजून वेळ लागेल. सो यासाठी ट्रॅफिक पोलीस आणि जे पोलीस प्रशासन जे आहेत तर त्यांचे काम चोख बंदोबस्तामध्ये सध्या सुरू आहे. आणि एकंदरीत माऊलीचं नाव घेत घेत हे वारकरी मंडळी आता मंदिराकडे प्रस्थान करत आहेत आणि नाना पेठेमधील आपण आता सध्या हे दृश्य पाहत आहोत. एकंदरीत आता माऊली सुद्धा आपल्या सोबत आहेत, आपण माऊलींशी विचारूया. माऊली, कुठून आले तुम्ही?
आम्ही पंढरपूर.
पंढरपूरून आले का?
हा,
अच्छा, बरं बरं. आणि किती दिवस झाले अलीकडे?
आज दोन दिवस झाले माऊली.
दोन दिवस झाले का?
हो.
बरं बरं. मग आता बाकी काय काय चरणी आहे विठुरायाला, काय साकडे घातलं यावर्षी?
सुख समृद्धीचं वर्ष जावो, सुख समृद्धीचं आ, म्हणजे वर्ष अगदी आनंदाचं वारकऱ्याला जावो, अगदी पंढरपूर क्षेत्रापर्यंत सुखाचं जावो, एवढीच इच्छा आहे.
अच्छा अच्छा. बरं माऊली, तुम्ही कुठून आले?
बारामती.
बारामती.
हा,
काय साकडे घातले पांडुरंगाला?
चांगलं काय आपलं पाऊस पडवायचं भरपूर आहे, सगळे वातावरण चांगलं आहे.
असं का?
हा
आता सध्या तर पाऊस तर सध्या जोरात सुरू आहे पण.
हा, जोरात आहे सर्व.
अच्छा, मग पेरणी वगैरे काय केली का?
झाले.
केली, झाली की.
हा, झाली का?
झाली की. हम्म.
अच्छा, बरं बरं. आणि एकंदरीत आता मला सांगा की पेरणी केली, मग बाकी आता शेताकडे कोण बघतंय?
हे बायका पोरं.
असं का?
हा.
आणि तुम्ही आता किती दिवस किती दिवस झाले तुम्हाला निघून?
हे तीन दिवस, आज चौथा दिवस.
तीन दिवस आज चार दिवस.
आज चौथा दिवस.
हम्म.
अच्छा, बरं. एकंदरीत आता महाराष्ट्र म्हणजे आता महाराष्ट्र शासनाकडूनही दिंडीसाठी प्रमुख योजना करण्यात आलेल्या आहे. तुम्हाला ठिकठिकाणी आरोग्य सेवा केंद्र सुद्धा देण्यात आलेली आहेत, त्याबद्दल काय सांगाल? तुम्ही हसायला लागले.
आनंद आहे.
व्यवस्था व्यवस्था चांगली आहे का?
चांगले व्यवसाय.
चांगली आहे ना?
हा, चांगले.
अच्छा, एकंदरीत जसं या वारकऱ्यांनी सांगितलं की व्यवस्था त्यांची चांगली आहे आणि पोलीस बंदोबस्त सुद्धा व्यवस्थित सुरू आहे. एकंदरीत हा आढावा आपण नानापेठ येथील घेतलेला आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.